कार कारभारणी
आराम राम
आराम राम
गेनबा गेनबा
राम.
तुमच्या जोहळ्या
आमच्या डोळ्यामध्ये
इसकावून घेतल्या गावात
त्या बायका हा
हा बायका होय, हा घेऊन आलोय ना.
कुणीकडे सोडल्या त्या?
ठीक आहे,
तुमचे
हे आमची मंडळी पदर घेतलेली.
हे भजन मंडळी आहे काय?
हा भजन मंडळी नाही, अरे आमची ती
मग ते कोंबडी
कोंबडी बघा.
अरे गेनबा किती आडमोठ आहे. अरे बाबा त्यांची असणारी
हा आई आई म्हणतोय रे.
हाय हाय हाय
हा बायको आहे. हा हा ही
ही बायको आहे होय. चांगलं आहे गो तुमचं बी सणा नव बायको आणि तुमची गवळी आपा.
सना, अरे बायको आहे
ही काय गेनबाई माझी मंडळी.
अरे वा वा वा,
आणि आम्हाला विचारतोय तुझं कसं काय?
तुझी.
ती रामकाठी पडेल उभा आहे ती.
ती तिकडली का?
हा बांधावरची.
वा वा, अगदी सुंदर आहे बायको हा तुझी.
बायको चांगली मिळाली काका,
अहो बिगर हुंड्याची केली.
हा
गेनबाला बायको चांगली मिळाली.
हो
हुंडा हुंडा काय गेला का नाही?
अहो हुंडा घेतला नाही,
मग
बर,
तसंच लग्न केलं.
बिगर हुंड्याची बायको बघा किती चांगली
मग
चांगली गोष्ट आहे,
मी जरा पाणी पिऊन येतो,
बायको मिळाली.
लवकर ये.
हिथंच थांबा,
हो
बर बर लवकर
येऊ का?
ये ये.
लवकर.
गवळ्यापा
गेनबा गेला का?
गेला की?
बघा दैवयोगाची गोष्ट म्हणाय का हरकत नाही.
हा होय.
पैसा आम्ही घालवलं आणि आम्हाला बायको मिळाली.
हा
कसलं बघितलं का डांबराचा डबा असली हवाय.
आणि आमची तर बायको हा वांग्यातलं बुजगावून असली नाही का नाही,
हा बघा की. आणि गेनबाची बघा हो, बिगर हुंड्याची बायको त्याला किती काय का म्हणना काका, पर एक तुम्हाला मनातली गोष्ट बोलायची आहे.
किती बायको सुंदर आहे. हा काय हो?
माझं मन गेनबाच्या बायकोवर बसलंय, गेनबाला आपण फसवायचाच.
अगदी माझ्या मनातलं बोलला.
हा आपण दोघांनी गेनबाला फसवायचं आणि गेनबाची बायको जिकायची जिकायची.
दोघांनी जिंकायची.
पण आता जर तू पाणी पिऊन आला तर विषय काय काढायचा?
विषय म्हणजे असा घ्यायचा, आपण त्याला गोष्टीत फसवायचा, गोष्टी सांगायच्या, म्हणजे कुणी कसली गोष्टी सांगू
कसा? गोष्टी सांगायच्या. बा कोणी कसली सांगितली तरी चालतंय, खरी म्हणावं लागल, खोटी म्हणलं
खरी म्हणावं लागल, खोटी म्हणलं की बायको द्यावा लागल.
भारी डोकं चालतंय बघा काका तुमचं. येऊ द्या गेनबाला, येऊ द्या.
येऊ द्या.
चलायचं बघा
कुठं?
गावाकड.
अरे गावाकड गावाकड रोज परपंचा परपंचा करतोय आपण.
गवळे आप्पा बैल उसात आणि पाणी वड्यात सोडून आलो यावं.
शी झाली गेनबा तुझं.
मग
आता असाही दिवस गेला आणि तसाही दिवस गेला.
गेला
हा
तर गेनबा आपण तिघ जण काय करू, आजच्या दिवस घरी जायचं नाही, काहीतरी करमणूक करू आपण.
काय कर म्हणू तुम्ही हो उघड दोघ,
हा बा
बर,
मी आगी मवाळ उठवतो.
अरे ही करमणूक झाली होय.
काय माणूस आहे का भिताड आहे उरी?
पळचाल की समध्या वाटणी असं अंग हलवत.
अरे ती करमणूक नाही, आपण गोष्टी सांगूया.
मग आता आपण काय लहान राहिलोय होय, आपण गोष्टी सांगायला.
अरे गेनबा, गोष्ट सांगायची म्हणजे काय? अशी तशी गोष्ट सांगायची काय?
हा हा.
मग
कोणी कसली गोष्ट सांगायची पण त्या गोष्टीला अट्ट लावायची.
आट्ट कसली
गोष्ट अशी सांगायची, कोणी कसली गोष्ट सांगितली तर खरी म्हणावं लागल, खोटी म्हणलं का बायको द्यावं लागल.
आणि खोटी म्हणलं का
बायको द्यावं लागल.
आयला हे ना तर पाऊस काळ गेला या.
काय रे गेनबा?
अरे बायकाशिवाय दुसऱ्या का आट्टे आहेत त्या का नाही त्या तुम्हाला
अरे गेनबा, बायकोची अट्ट का लावायची?
का जमाना?
ही कलियुगाचा जमाना आहे. आजकाल माणूस बदललेला आहे.
होय
आणि विचार कर, एखाद्या वेळेस जर का भांडणं जर लागले तर त्या
लागले
हा,
भांडणात आईवर शिवी दिली तर माणसाला राग येत नाही.
नाही
येत नाही ना.
हा,
नाही नाही
बहिणीवर शिवी दिली तर माणसाला राग येत नाही,
हो.
येतच नाही.
पण बायकोचं नाव काढलं का तळपायाच्या आग मस्तकाला जाते.
अहो माणूस मरल नाही तर मारल तर.
आणि बायकोच्या वडीनं माणूस काम करतच असते या,
हा,
मग
म्हणून बायकोची आपल्याला अट्ट लावायची.
असं आहे वय बार काय हरकत नाही, कुणी कसलीही गोष्ट सांगायची,
हा सांगायची.
खरी म्हणावं लागल.
फक्त खोटी म्हणले का बायको द्यायची.
हा
आणि तिघाला सारखा इसा. म्या जर गोष्ट सांगितली तुम्ही दोघं जर खोटी म्हणला तर तुम्हा दोघांची बायको मला,
आणि काकानी गोष्ट सांगितली ना आपण दोघं जर खोटी म्हणलो तर,
हा,
आपल्या दोघांच्या बायका काकाला,
मला,
आणि मी गोष्ट सांगितली तुम्ही दोघं खोटी म्हणला तर
आमच्या बायका तुला.
आम्हा दोघांच्या बायका तुला.
आयला न्याय बरोबर आहे गड्यानं समजायला.
हा,
मग असं करा,
हा,
काय
गोष्ट सांगायला माझी काय तयारीच आहे, ठरलं.
आहे ना?
तिघांनी गोष्टी सांगायच्या त्या.
बर तर
पहिल्यांदा गोष्ट कोण
कुणी कसली बी सांगू
मी सांगू,
सांगतंय काका?
सांगा,
मी आता यांना गोष्ट सांग.
गोष्ट सांगा, तोपर्यंत मी जरा पाणी पिऊन येतो.
हा, लवकर या बरं का.
पर ध्यानात राखा, त्याची बायको सोडायची नाही.
अहो त्याला फसवतोच मी. हा हा हा. गेनबा,
कसली बी सांगायची, खोटी म्हणायची नाही.
खोटी म्हणायची नाही,
आणि खोटी म्हणला का बायको द्यायची, ठरलं.
बायको द्यायची. तुला तर माहित आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये कितीतरी इस्टेट आहे, दुकानं मोठी मोठी, अरे दुकान,
काय होय, हे मोठा होलसेल उद्योगपती तुम्ही.
सोन्याची दुकान, अशा मोठ्या मोठ्या पिढी.
हाय ते हाय ते होय
मग आम्ही पुण्याच्या बाजारपेठेमध्ये गेलो असताना, लातूरच्या बाजारपेठेमध्ये गेलो असताना काय आमच्या दुकानाला अडतीला गर्दी.
बा हा उधारी मागायला मग हा हा म्हणजे दुकानला गाड्या घेऊन आले मालात.
उदारी नाही बाबा, माल घेऊन गाड्या, दुकानला गाड्या घेऊन लोक आलेली. एका एका गाडीमध्ये 100-100 पोतं ज्वारीचं.
अरे बापरे. हो काका, गोष्टीची वाट चुकली तुमची.
हा, कसं काय?
अहो 5 पोती बैलगाडीत माल लई झाला, 100 पोतं घेऊन बैलगाडी चालत असते काय राव?
हा,
काय लागला गोष्ट सांगायला.
मग मी सांगतो ती गोष्ट.
खरी आहे बाबा. आईला माझ्या ध्यानात गेल तर राव खरी म्हणायचं.
खरी म्हणायला सुरुवात केली बरं का यानं. मग आम्ही ते दुकानचा कारभार पाहिला.
पाहिला.
मग काय, हुबळी, धारवाड, गारवाड, औरंगाबाद, जालना, बीड, नांदेड, परभणी, पुणे, नाशिक, लातूर, बेळगाव चौकड फिरलो.
हा. अरे बाप रे, लांब लांब फिरला काका.
आणि बेळगाव जिल्ह्यामध्ये मायाका चिंचणी त्या ठिकाणी यात्रेला गेलो असताना त्या ठिकाणी एक बाई मी पाहिली.
बर. हा,
काय त्या बाईचा अवतार!
माया का चिंचणी ऐकून हाय पण बघितली नाही.
हो, काय तिचं ते स्वरूप!
बर,
अरे अरे अरे, तुला ते जी वर्णन करून सांगू का?
बायचं वर्णन करा मग हा वर्णन करा.
वरण नाही बाबा, वर्णन. गद्यातून सांगू का पद्यातून?
दोन्हीतनं बी सांगा, माझी माझ्या बी आणि लोकांच्या बी लक्षात येईल.
मग ऐक, अशी कामिना
सांगा. त्या बाईचं वर्णन आहे काय?
ती कामिना कशी होती? अशी कामिना आम्ही पाहिली, मुख तिला 913.
एका बाईला 913 तोंड.
एका बाईला 913 तोंड,
अरे बाप रे.
मुख तिला 913.
बर,
शिर उराला, उर शिराला,
शिर उराला, उर शिराला.
अर्थ करून पाहा तुला. उर शिराला, उर शिराला, अर्थ करून पाहा तुला. अशी कामिना आम्ही पाहिली, मुख तिला 913, शिर उराला आणि उर शिराला अर्थ करून पहा चातुरा.
बर काका, लंकेचा राजा रावण होता, त्याला 10 तोंड शास्त्रामध्ये आहे ती, आणि एका बाईला 913 तोंड म्हणताय तुम्ही.
हा बर, हो ऐक ना,
अशी बाई मया कवा बघितलीच नाही.
मग मी सांगतो ती गोष्ट
खरी आहे बाबा, गोष्ट खरी आहे. माझी बायको जाईल, मी रंडका होऊन बसल. काय बी सांगू द्याव.
खरी आहे. गेनबा ऐक, आता प्रत्येक बाया माणसं लुगडं कुठं नेसतात आहे की नाही?
हा सांगा. कमरापासून खाली असत. हो,
पण त्या बाईचं तसं नव्हतं रे.
मग तिथं कसं होतं सांगा की.
सांगू तुला? लुगडा गुंडाळा ते चिराला,
आईला काय बाय,
लुगडा शिराला.
डोक्याला लुगड
हा
स्वतः समक्षात बघितलंय.
मी पाहिलं ना, लुगडा गुंडाळा ती शिराला, चोळी घातली तिनं पायाला, चोळी त्या बाईनं पायाला घातली, पायाला
पायाला चोळे आयला असली बाई चित्र कसली हो. बर,
चोळी घातली तिनं पायाला,
पायाला
गाल घोट्याला,
ही गाल घोट्याला.
ही गाल जी आहे ती घोट्याला,
हा बघा ऐका मंडळी,
नाक घोटाला, दात पायाच्या अंगठ्याला, गाल घोट्याला, नाक घोटाला, दात पायाच्या अंगठ्याला.
आईला
ऐकलं?
कसा जमाना हाय विचित्र.
लुगडा गुंडाळा ती शिराला, चुळी घातली तिनं पायाला, गाल घोट्याला, नाक घोटाला, दात पायाच्या अंगठ्याला.
पायाला असा बाईचा अवतार तुम्ही स्वतः बघितला.
बाईचा अवतार मी पाहिलं ना.
हे आमचा नाही विश्वास या गोष्टीवर.
मग मी सांगतो ती गोष्ट
खरे आहे बाबा, गोष्ट खरी आहे हो तुमची. माझी बायको जाईल की
काय जरी सांगितलं तर खरीच आहे म्हणतो. आता एक गोष्ट राहिली तेवढी सांगून बघतो, मग आमच्या गोष्टी संपल्या.
काय सांगतोय तीच ऐकतो. हा इथं पाहिलं बरोबर.
गेनबा, त्या बाईला जर आपण इथं पाहिलं तर ती आकाशामध्ये जाणार. कशी ती बाई?
हा
तिने ताळा तीन ताळ.
आयला बाय तिन्ही ताळ कमाला त्या बाईची
हो, अरे तशी ती बाई होती. तिने ताळ सप्ती पाताळा चढून जाती सरसरा.
इतक्यावर.
हो, ब्रह्म विष्णू महेश्वर तिला कापते थरथरा. ब्रह्म विष्णू महेश्वर तिला कापते थरथरा. तिने ताळ सप्ती पाताळ चढून जाती सरसरा.
हो सरसरा.
ब्रह्म विष्णू महेश्वर तिला कापते थरथरा. अशी ती बाई.
काका हो काका, ज्याने विश्व निर्माण केलं
हो बर,
ती ब्रह्मदेव त्या बायला भेट होता.
बाईला भेट होता तर
काय कमाल आहे, धन्य धन्य बाईची. मला नाही वाटत पण अशी बाय असेल ती.
मग मी सांगतो ती गोष्ट.
लई खरी गोष्ट खरी तुमची.
गेनबा, आता माझ्या गोष्टी संपल्या बाबा.
हा गवळ्या आपाला बोलवा.